रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
सुख झाले
सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा. हे म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे
बाबा रखुमादेवी, बाबा रखुमादेवी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
बाबा रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
हरी जय जय राम
जय जय राम
हरी जय
जय राम।
आजूबाजूला जे उभा राहिले त्यांना विनंती, सगळ्यांनी समोर येऊन बसावं गेट आणि महिला महिला विनंती, समोर समोर
पुढं सरका सरका पुढं
पुढे या.
पाठीमागे बसलेल्या समोर या महिला, उठा लवकर.
मागच्या बसलेल्या महिला महिला विनंती, पुढे या.
उठा उठा, पाठीमागच्या महिला मंडळ उठा लवकर.
असं एकजुटीनं बसा, एकजुटीनं बसा जरा, हिरवळ टाकल्यावर कांद्याचं काय लाईन बसून बसून मला काय निम्म्यातून जायचा विचार आहे का काय नाही म्हणलं तर या ना पुढे सगळे, इथे इथे गॅप गॅप ठेवलाय सगळं.
या.
बरोबर बसलं पाहिजे. एवढा सुंदर मंडप इकडे इकडे बसायचं. या सगळ्यांनी असं समोर बसा जवळ. नाम घेता लगे मोल, नाम मंत्र नाही खोल, नाम मंत्र नाही खोल, नाम मंत्र नाही.
नाम घेता लगे मोल, नाम मंत्र नाही नाही खोल, नाम मंत्र नाही खोल,
नाही वर्णन धर्म याती, नामे अवघेची सरती, नामे अवघेची सरती, नामे अवघेची सरती.
नामे अवघेची सरती, नामे अवघेची सरती.
तुका म्हणे नाम चैतन्य हे निज धाम, चैतन्य हे निज धाम, चैतन्य हे निज धाम.
तुका म्हणे नाम चैतन्य हे निज धाम, चैतन्य हे निज धाम,
तोची अक्षराचे काम,
तोची अक्षराचे काम, तोची अक्षराचे काम, तोची अक्षराचे काम, उच्चारावे राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम. दोन्ही अक्षराचे काम उच्चारावे राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम. जय गोपाल रखुमाई, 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 रखुमाई,
हरिभक्त परायण गायनाचार्य संगीत विशारद सुधीर महाराज पळसीकर त्यांना साथ आमचे गोविंद महाराज पठाडे हे साथ करतात. जा, सुधीर.
हॅलो.
हॅलो.
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल,
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल,
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल,
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल,
नाम नाही कोले, नाम नाही कोले, दोया राधे दोया राधे.
उच्चारावे राम नाम उच्चारा. उच्चारा उच्चारा उचारावे नाम,
हरे विठ्ठला विठ्ठला
हरे विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
Hello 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 थोडं वरचे वरचे रिटर्न येणार. हॅलो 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 नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही खोल. दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम. नाही वर्ण धर्म याती नामे अवघेची सरती. दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम. तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम. दोची अक्षराचे काम उच्चारावे राम राम. विडाल हार घालायला चला. पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संताजी त्यांच्या गुरुपादाने करी जावे सर्व बाबाने सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सचितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संत हृदय सम्राट जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगातून राम नामाचा महिमा प्रतिपादन करतात. विडाल ह्याला इको आहे का जरा? इको थोडं कमी करा. आवाज द्या. हॅलो, गेन ट्रबल शार्प असं जास्त द्या जरा, बेस जास्त वाढ, असं मोकळा आवाज जास्त. हॅलो, वाढवा पुढचे मॉनिटरला. लांबून बोललं तरी खेचलं पाहिजे, ती बटन फिरवा, लय जवळून बोलावं लागतं. हॅलो, या इकलीमाळ नगरीमध्ये परंपरेनं चालत आलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह समस्त ग्रामस्थ इकलीमाळ कार्यक्रमाचे सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, टाळकरी, माळकरी, वारकरी, गायक, वादक, विनेकरी, चोपदार, शिष्टीमाली, मातुर्ग, पितुर्ग, बालक मंडळ, महिला मंडळ, तरुण मंडळ, सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, अध्याय, व्यवहार, सहकार, व्यापार, कला, क्रीडा, कृषी सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्व, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तलाठी, भावसे, पोलीस पाटील, तंटामध्ये आदर्श सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी गावकरी, पंचकृषी, अन्नदाते, सौजन्यदाते, व्यासपीठ चालक, मार्गदर्शक, प्रेरणास्थान अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सचिव, सेक्रेटरी, खजानदार, संचालक मंडळ झाल्या सगळ्या सगळ्याला धन्यवाद. सेवेला प्रारंभ विडाला. हो, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत परमहंस परब्रह्म श्री संत पर्वतेश्वर महाराज आणि महाराजांच्या पंचेचाळीसव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भव्य दिव्य सोहळा आणि मूर्ती स्थापनेचा हा द्वितीय वर्धापन दिन सोहळा आणि अखंड हिंदुस्थानचं हृदय म्हणजे प्रभू रामचंद्र अशा रामनवमीच्या निमित्तानं सुद्धा हा भव्य दिव्य सोहळा संपन्न होत आहे. सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं हा भव्य दिव्य सोहळा संपन्न होत आहे. या संस्थांचे असणारे संस्थापक ट्रस्ट अध्यक्ष आदरणीय वैकुंठवासी गंगाधरराव देशमुख कुंटूरकर आणि त्यांच्यावर प्रेम करणारा समस्त त्यांना मानणारा परिवार, त्यांचा संपूर्णच परिवार असेल, आदी करून सर्वच मंडळी, संस्थान असेल, ग्रामस्थ मंडळी असतील आणि सगळ्यांच्या सहकार्याने कार्यक्रमाला प्राप्त झालेले हे स्वरूप विडाल. हो, आजची ही कीर्तन सेवा ज्यांच्या प्रेमातून, ज्यांच्या स्नेहातून माझ्याकडे आलेली आहे, आपल्या सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे नायगावचे पत्रकार साहेब श्रीमान पांडे साहेब. खूप.